नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. आपल्या राज्यात सध्या एकच विषय सर्वाधिक ज्वलंत आहे आणि तो म्हणजे आरक्षण. काही मंडळी आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन करीत आहेत, तर काही आरक्षण टिकावे म्हणून. मात्र एक समाज असा आहे ज्याने आरक्षण मिळावे यासाठी कोणतेही आंदोलन अथवा निदर्शने केली नाहीयेत. या समाजातील अनेक लोक आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत. या समाजाच्या नेत्यांनी अनेक वर्षांपासून विविध मागण्यांसाठी विविध स्तरातून पाठपुरावा केला होता. त्यांच्या मागण्यांची राज्य सरकारने अखेर दखल घेतली असून bramhan समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आराध्य दैवत भगवान परशुराम यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ लवकरात लवकर स्थापन करावे. bramhan समाजाला नोकरी, उद्योग, व्यवसाय, शिक्षण यात आरक्षण, सोयी सुविधा मिळाव्यात आणि आर्थिक दुर्बलांना विशेष आर्थिक मदत अनुदान मिळावे या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या. ज्यांच्या शास्त्रात आणि शब्दात दोन्हींमध्ये अद्वितीय शक्ती आहे असे कोकणातले मूळ भूमी असलेले परशुराम bramhan समाजाचे परमदैवत आहेत. त्यांच्या नावानेच ब्राह्मणांसाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले आहे. त्यामुळे या समाजातील दुर्बल घटकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या चर्चेनंतर भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने bramhan समाजासाठी आता अमृत संस्थेच्या सर्व लाभांबरोबरच स्वतंत्रपणे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले आहे. या निर्णयाचे सकल bramhan समाजाच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात येत आहे आणि सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला जात आहे.